नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये मिस्टर इंडिया नावाचं नॉमिनेशन कार्य दिलंय. या नॉमिनेशन कार्याअंतर्गत कालच्या दिवशी 3 सदस्य हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत आणि आजच्या दिवशी 4 सदस्य नॉमिनेट होणार आहेत. म्हणजे एकूण 7 सदस्य या टास्क अंतर्गत नॉमिनेट झालेत. सोनालीला बिग बॉसने ऑलरेडी नॉमिनेट केलंय, त्यामुळे तिसऱ्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी एकूण 8 सदस्य हे नॉमिनेट झालेले आहेत. त्या नॉमिनेट सदस्यांची लिस्ट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईन. तर मित्रांनो, मिस्टर इंडिया नावाचं हे काही नॉमिनेशन कार्य बिग बॉसने दिलं ना, ते फार भारी आहे. म्हणजे बिग बॉसने आपल्याच ग्रुपमधील सदस्यांमध्ये मस्तपैकी लावून दिली, असं म्हणून बिग बॉसने ती लावून दिली आणि बिग बॉस मस्तपैकी आनंद घेताना दिसणार आहेत. आणि या सगळ्याचे फटाकडे आहेत ना, ते तुम्हाला येत्या काळामध्ये पाहायला नक्कीच मिळणार आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये मिस्टर इंडिया नावाचं नॉमिनेशन टास्क सुरू आहे. या टास्क अंतर्गत गेले 2 आठवड्यामध्ये जे दिसलेच नाही घरामध्ये, जे मिस्टर इंडिया होते, अशा सदस्यांना एक मताने नॉमिनेट करायचं आहे. तर या नॉमिनेशन कार्याअंतर्गत बिग बॉस एक जोडी पाठवणार आहेत. त्या जोडीने आपण बिग बॉसच्या घरामध्ये किती दिसलोय आणि समोरची व्यक्ती किती मिस्टर इंडिया होती हे पटवून द्यायचं आहे. आता या जोडीला बिग बॉस अजून एक जोडी पाठवणार आहेत. त्या जोडीने बहुमताने या जोडीपैकी एका सदस्याला नॉमिनेट करायचं आहे. तर या टास्क अंतर्गत पहिल्यांदा येते ती म्हणजे दीपाली आणि दिव्याची जोडी. या दोघी पण आपण किती दिसलो, समोरची व्यक्ती किती दिसत नाही किंवा ती मग मिस्टर इंडिया कसे आहे हे खूप छान पद्धतीने पटवून देतात. पण या जोडीतील एका सदस्याला नॉमिनेट करण्यासाठी पाठवतात ते म्हणजे सागर आणि ओमकार. या दोघांचे एकमत होताना दिसत नाही. सागर हा दीपालीच्या बाजूने होता तर ओमकार हा दिव्याच्या बाजूने होता. या दोघांचंही एकमत झालं नाही. बिग बॉस या दोघांनाही चांगलेच खडेबोल सुनावतात. त्यानंतर या दोघांनाही बाद करतात आणि इथे आयुष आणि सोनालीला पाठवतात. आता आयुष आणि सोनाली हे दोघेही एकमत करतात, दिव्याला सेव्ह करतात आणि दीपालीला नॉमिनेट करतात. हे ऐकल्यानंतर दीपालीताई अक्षरशः ओक्साबोक्शी रडायला सुरुवात केली. रडूबाई लगेच ती झाली. इथे पहिली इथे नॉमिनेट झाली ती म्हणजे दीपाली सय्यद. यानंतर दुसरी जोडी येते ती म्हणजे विशाल आणि अनुश्री. या दोघांनी मी किती दिसतो दिसते आणि समोरची व्यक्ती किती दिसत नाही मिस्टर इंडिया हे खूप छान पद्धतीने पटवून दिलं. आता या जोडीपैकी एका सदस्याला नॉमिनेट करणार आहे ते म्हणजे राकेश बापट आणि तन्वी ही जोडी. यांच्यामध्ये पण थोडीशी तुतुमयमय पाहायला मिळाली. राकेशने थोडी पलटूगिरी केली, पण शेवटी एकमत झालं आणि तन्वी आणि राकेश या जोडीने विशालला नॉमिनेट केलं आणि त्यानंतर अनुश्री ही सेफ झाली. तर विशाल हा दुसरा कंटेस्टंट नॉमिनेट झाला. त्यानंतर सचिन आणि छोटू या जोडीने पण खूप छान पद्धतीने पटवून दिलं की मी किती दिसतो, समोरची व्यक्ती किती दिसत नाही. आता या जोडीपैकी एका सदस्याला म्हणजे छोटूला नॉमिनेट केलं ते म्हणजे करण आणि प्राजक्ता या जोडीने. तर यामध्ये छोटू हा नॉमिनेट झाला. तर पहिल्या फेरी अंतर्गत दीपाली, विशाल आणि आपला छोटू म्हणजे प्रभू शेळके हे 3 कंटेस्टंट तिसऱ्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. आता आजच्या दिवसाचा जो काही प्रोमो समोर आला त्या प्रोमोमध्ये सागर आणि प्राजक्ता ही जोडी आहे ती आपापल्या परीने मी किती दिसतो, समोरची व्यक्ती किती दिसत नाही हे पटवून देण्याचा प्रयत्न करतात आणि या जोडीतील एका सदस्याला नॉमिनेट करणार ते म्हणजे रोशन दादा आणि सचिन दादा. आता हे दोघेही आपापल्या परीने समोरच्या व्यक्तींची नावं घेतात. सचिन सांगतो की मी प्राजक्ताच्या बाजूने आहे, रोशन दादा सांगतो की मी सागरच्या बाजूने आहे. मला ना थोडंसं सचिनचं आश्चर्य वाटलं या ठिकाणी. सचिन आणि सागर हे दोघेही डे 1 पासून एकत्र बसतात, खातात, पितात, मजा मस्ती करतात, पण इथे पूर्णपणे सचिनने पाठिंबा दिला तो म्हणजे प्राजक्ताला. आणि बहुतेक मला असं वाटतं की रोशन दादा आणि सागर हे लोक जास्त मला त्यामुळे आपण की दिसले नाही, तरीही त्याने रोशनने सागरचं नाव घेतलं. त्याचं कारण असं, रोशनला प्राजक्ता अजिबात आवडत नाही. प्राजक्ताने ज्या पद्धतीने त्या कॅप्टन निवडीच्या टास्कमध्ये, कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये गोणीचा जो काही टास्क होता त्याच्यामध्ये जे काही संचालन केलं ते रोशनला अजिबात आवडले नाही. तर तीच गोष्ट कुठेतरी रोशनने पकडून ठेवली. तर याच्यामध्ये स्पष्ट आपल्याला दिसतंय की रोशन भाऊला प्राजक्ताला नॉमिनेट करायचं हे स्पष्ट इथे दिसतंय. आता सचिन आणि रोशन हे जेव्हा बोलत होते तेव्हा असं एकंदरीत समजतं, सचिन सांगत होता प्राजक्तासाठी की प्राजक्ता कॅप्टन्सीच्या काळामध्ये दिसली. लगेचच सागर तिथे सांगतोय की तिच्या कॅप्टन्सीच्या काळामध्ये मी जास्त दिसतोय. सचिन इथे सांगताना दिसतोय की प्राजक्ता मला जास्त मिस्टर इंडिया दिसली नाही. आता या दोघांमध्ये सुद्धा एकमत होताना दिसत नाही. मी मगाशी सांगितलं ना की या टास्क अंतर्गत बिग बॉसने जो काही हा मिस्टर इंडियाचा टास्क दिला, या टास्क अंतर्गत बरेच जणांचे मुखवटे आपल्या समोर येणार आहेत. जसं की सचिन आणि सागर हे नेहमीच एकमेकांबरोबर बसायचे, उठायचे, सगळं काही बोलायचं, हसायचं, खेळायचं, सगळं काही एकत्र यांचं चालू होतं. तरी पण इकडे सचिन आहे तो प्राजक्तासाठी उभा राहताना दिसला. म्हणजे एक गायक दुसऱ्या गायकासाठी इथे उभा राहताना दिसला. म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये तुमचं कितीही बॉन्डिंग असलं तरी मी गायक आहे आणि समोरच्या गायकासाठीच मी उभा राहणार असं म्हणून इथे दिसला सचिन. म्हणजे रोशन आणि सचिनमध्ये एकमत होताना दिसलं नाही आणि ही चर्चा बऱ्याच वेळ चालते. मग बिग बॉस इथे मोठा निर्णय घेतात की जर तुम्ही एकमताने निर्णय घेतला नाही तर मी तुमचं जे गोल्डन रेशन कार्ड आहे ते काढून तुम्हाला सिल्वर रेशन कार्ड देईन. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. बाबांनो, तुम्ही घ्या एकदाचा निर्णय. आता हे दोघं काय निर्णय घेतात, एकमतावरती येतात का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण एकंदरीत अशी बातमी समोर येते की या जोडीने प्राजक्ताला नॉमिनेट केले, त्यामुळे सागर कारंडे हा सेफ असणार आहे. त्यामुळे या तिघांमध्ये आता प्राजक्ताचं नाव सुद्धा नॉमिनेशनमध्ये जोडलं जाईल. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, सागर कारंडे आणि प्राजक्ता या जोडीपैकी कोण जास्त दिसतं आणि कोण मिस्टर इंडिया आहे? खरं तर असं सांगायचं झालं तर सागर थोडंसं काही ना काही आरडाओरडा करत का दिसतो, तेवढी प्राजक्ता दिसत नाही असं माझं मत आहे. प्राजक्ता गाणं वगैरे गाताना वगैरे असं दिसतं, पण हा सागर काल पण बाप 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 वरनं दिसला आणि काहीतरी कॉमेडी वगैरे करताना दिसतो. त्यामुळे मला असं वाटतं की थोडंसं 19-20च्या फरकाने सागर कारंडे हा थोडासा जास्त दिसतो असं माझं वैयक्तिक मत आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.